श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय दुसरा संदीपाची गुरुभक्ती श्री गणेशाय हरी हरिनाम घेणारा एक शिष्य श्री गुरुचरणाने ध्यास करीत मार्गाने कुठेतरी जात होता त्यामुळे तो एका झाडाखाली विसावला भस्म व्याप प्रचर्म आणि पितांबर धारण केलेला एक योगी त्याच्या स्वप्नात आला त्याने नामधारकाच्या भाळी स्वहस्ते भस्म लावले व त्याला अभयदान दिले नामधारकाला एकदम जाग आली त्याने भोवताली पाहिले पण कोणीच दिसले नाही तो आश्चर्य करीत पुनश्च मार्गस्थ झाला काही अंतरावर त्याला स्वप्नातील योग्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले तो आनंदाने पुढे धावला आणि त्याला वंदन करून म्हणाला हे योगेश्वर या भक्तांवर कृपा करणाऱ्या स्वामी राया आपण कोण कोठून आलात आपण कुठे राहता योगी म्हणा योगी म्हणाला माझे नाव सिद्ध गाणगापूरचे नूरसिंह सरस्वती हे माझे गुरु नामधारका म्हणाला मीही नित्य श्रीगुरूंचे ध्यान करतो मग माझ्या नशिबी कष्ट अवस्थाकार योगी म्हणाला नामधारका तू त्यांची एकनिष्ठेने भक्ती कर मग तुला त्यांच्या कृपेची साक्षात अनुभूती येईल पूर्वी ब्रह्मदेवाने कलियुगात श्रीगुरूंच्या महिमा सविस्तर सांगितल्या तोच मी तुला सांगतो ऐक सृष्टीच्या आरंभी विष्णूचे आपल्या आपल्या नाभिकमलातून ब्रह्मदेवाचा उत्पन्न केले त्याला चार वेद दिले व त्यांना अनुसरून जपाची निर्मिती करण्यास सांगितली त्याप्रमाणे त्याने विश्व निर्माण केले चार प्रकारचे जीवकोटी उत्पन्न केली मग त्याने काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केली त्यांना क्रमाने पृथ्वीवर धाडले कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्प्रवृत्त व सन्मार्गी झाले त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले द्वातार युगाने आपल्या स्वभाव वर्ध वर्धाप्रमाणे पाप व पुण्य सम समान केले त्यानंतर ब्रह्मदेवाने कलियुगाला बोलावून घेतले ते वृद्ध आणि वैराग्यशून्य होते कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊनच ते आले होते त्याने उजव्या हाताने स्वतःची जीप व डाव्या हाताने शिष्ण धरले होते ब्रह्मापुढे अधोमुख उभे राहून म्हणाले हे विधी मी दुर्जनांचा मित्र व सज्जनांचा वैरी आहे जे वाणी रसना व वा कामवासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही गुरुभक्त शिष्यभक्त हरिभक्त सदाचारी धर्माचार धर्मचरणी यांच्या पुढे माझा काय निभाव लागणार ब्रह्मदेव म्हणाला काळजी करू नकोस तू काळाला बरोबर घेऊन जा तू भूलोकी जातात लोकांची धर्म प्रवृत्ती निस्तेज होईल स सज्जनही पाप प्रवृत्त होतील त्यांना तू पीडा दे जे लोक तुला वश होणार नाहीत असे पुण्यवान सज्जन फारच थोडे असतील निर्मळ मनाचे निष्कटी मिलिमी माता पिता देव ब्राह्मण गुरु गाई व तुलसी यांची सेवा करणाऱ्या साधूजनांना तू कधीच त्रास देऊ नकोस ही माझी आज्ञा आहे कलियुगाने ब्रह्मदेवाला गुरुचे स्वरूप व महात्म्य विचारले ब्रह्मदेव म्हणाला गुरु हा शब्द चारी युक्तीची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे गुरु हाच ब्रह्म विष्णू महेश देव देव कोपले तर गुरु रक्षण करील पण गुरु कोपला तर कोणीच रक्षण करू शकत नाही गुरुभक्तीने जगाच्या रहस्यांचे आकलन होते भक्ती वैराग्य व सत्य प्रवृत्ती वृद्धिंगत होते गुरुमुखातून ऐकले म्हणजे शास्त्रार्थाने व्यवस्थित आकलन होते गुरूंच्या सेवेने कायिक का का वा वाचिक व मानसिक शुष्टी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात याविषयी एक कथा सांगतो ऐक पूर्वी गोदावरीच्या तिरी अंगेसर ऋषींच्या आश्रमात पैल ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत असतात ते आपल्या शिष्यांकडून वेदशास्त्रांचा अभ्यास करून घेत असत एकदा ते सर्व शिष्यांना उद्देशून म्हणाले माझे पूर्वजन्मीचे शेष भोग मात्र देही भोगायचे आहेत त्यासाठी मी का मी काशीच जाणार आहे तेथे मला कुष्ठरोग होईल मी आंधळा व पांगळा होईल मला एकवीस वर्ष सांभाळावे लागेल हे एक खडतर सेवाप्रतच असेल त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझी सेवा करेल ते सांगा ते एकूण संदीपक नावाच्या शिष्याने मी तुमची सेवा करेन तुम्ही अनुमती दिलीस तर तुमचे सर्व भोग मी स्वतः भोगीन, असे सांगितले वेदधर्मांना परम संतोष वाटला काही दिवसांनी वेदधर्म संदीपकाळ घेऊन काशीस आले तेथे त्यांना कुष्ठरोग झाला त्या दुःखाने त्यांच्या पूर्वस्वभाव बदलून ते हट्टी चिडखोर उर्मट क्रूर व शिवराळ झाले अनंत हाल अपेष्टा सोसून संदीपक गुरुसेवे तत्पर राहिला संदीपकाची एकनिष्ठ सेवाभक्ती पाहून विश्वनाथाने त्याला दर्शन दिले त्याला वंदन मागण्यात सांगितले पण त्याने काहीच मागितले नाही मग विष्णूने दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले तेव्हा संदीपकाने माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ हो असा आशीर्वाद मागितला तेव्हा प्रसन्न झालेल्या विष्णूने त्यांना गुरुभक्तीची प्रशंसा केली ही गोष्ट वेदधर्मांना कळताच त्यांनी संदीपकाला वरदान दिले शिष्योत्तमा तू काशीक्षेत्री चिरकाल वास करशील तुझ्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल वेदधर्मांनी शिष्यांची परीक्षा घेण्यासाठीच कु कुरूप धारण केले होते त्यानंतर ते दिव्य झाले लोकांच्या कल्याणासाठी आपल्या शिष्यांसह काशीतच राहिले सिद्ध म्हणाला नामधारका गुरुचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांची दृढभावाने सेवाभक्ती करावी गुरुभक्तांवर शंकर नेहमीच प्रसन्न असतो